सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
माननीय अविनाश काका पाटील यांचा भव्य दिव्य असा हा नागरी सत्कार सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. या सत्कार सोहळ्याचे साक्षीदार आहेत माजी खासदार संजयजी काका पाटील, विद्यमान आमदार रोहितदादा पाटील, कार्याध्यक्ष श्री अभय कुमारजी साळुंके साहेब आणि आमच्या संस्थेचे CEO कार्यकारी अधिकारी माननीय कौस्तुभजी गावडे साहेब या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त करतायत. माननीय संजयजी काका पाटील.
सत्कार प्रसंगी उपस्थित असलेले, ज्यांच्या हस्ते हा सत्कार घेतला ते राज्याचे नेते माजी मंत्री आदरणीय जयंत पाटील साहेब, त्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले या तालुक्याचे आमदार रोहित दादा, या संस्थेचे एक सर्वे सर्वा आणि आम्हा सगळ्यांचे मार्गदर्शक आपले सर, या ठिकाणी उजळे सर, कौस्तुभजी गावडे, व्यासपीठावर उपस्थित असलेले देवराज दादा आणि तालुक्यातून आलेले सगळे प्रमुख आमचे सहकारी, उपस्थित सर्व वडीलधारी मंडळी, तरुण मित्र, बंधू भगिनींनो आणि पत्रकार मित्रांनो, कार्यक्रमाला शुभेच्छा देण्यासाठी एवढ्यासाठी लवकर उठलो कारण इथनं मला कार्यक्रमावरून बनाळीला जत तालुक्यामध्ये जायचं आहे. त्यामुळे पहिल्या सगळ्यांची परवानगी घेतली आणि भावना व्यक्त करायला या ठिकाणी उभा राहिलो. पाटील साहेब, अलीकडचा काळ, अभय कुमार सर, हा काळ अतिशय बदलत चाललेला आहे. जात, धर्म, पंथ या सगळ्याचा प्रभाव वाढत वाढत आज राजकीय समीकरण, समाजाची समीकरण ही अतिशय वेगळ्या दिशेने धावत आहे. पण मला या ठिकाणी कैलासवासी आबांचा निश्चितपणाने उल्लेख केला पाहिजे की आमच्या गावातल्या स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेला नाव घेताना वि स पागेंचं नाव दिलं. आता त्यावेळेला वि स पागे साहेबांचं महत्व यशवंतराव चव्हाणांच्या बरोबर काम करण्याचं मोठं होतं, पण जात धर्माचा पगडा असताना एका ब्राह्मण कुटुंबातल्या वि स पागेसारख्या ज्येष्ठ माणसाला त्या ठिकाणी हायस्कूलला नाव देण्याची भूमिका. अलीकडच्या काळामध्ये ते सगळं बदलत झालंय, समीकरण आहे. आम्ही सगळे राजकीय माणसं त्या त्या गोष्टीचा उपयोग करतो आणि पुढे जातो, पण समाजाच्या हिताचं काय आहे हा थोडासा विचार करण्याची गरज निश्चितपणानं आपल्या सगळ्यांच्या. राज्यामध्ये काम करणारी इथं नेते मंडळी बसलेली आहेत. अविनाश काकांना ती एक चांगली संधी मिळाली. स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था ही राज्यातली दुसऱ्या क्रमांकाची शिक्षण संस्था येईल. अभय कुमार सर, बरोबर का? माझ्या माहितीप्रमाणे 8,000 प्राध्यापक, शिक्षक आणि कर्मचारी काम करतायत आणि 2.5 ते 3 लाखाच्या घरामध्ये विद्यार्थी संख्या आहे. आता शिक्षणाच्या बाबतीमध्ये मी फार बोललं पाहिजे असं नाही, पण पाटील साहेब, अलीकडची शिक्षण पद्धत ही निश्चितपणानं संस्था ह्या कमर्शियल झाल्याशिवाय त्या संस्थाही टिकत नाही. आणि मग या सगळ्या प्रकरणामध्ये विद्यार्थ्यांना अतिशय मेरिटमध्ये जावं लागतं. मेरिटमध्ये आलं तर त्याला ती फी कमी असते. मेडिकल कॉलेज वगैरे आपण या ठिकाणी पाहतो तर 15-15 लाख रुपयाच्या फी त्या ठिकाणी पालकांना भराव्या लागतात. आणि कधी कधी तरी असं मनाला वाटतं की आई बाबांनी आपली मुलं शिकवायची, घासातला घास काढून त्या मुलाला भरवायचा, मुलं मोठी करायची, पै पै गोळा करून साठवलेला पैसा पुन्हा डोनेशनला द्यायचा, मग ती शिक्षण संस्था कितपत योग्य ही आज विचार करण्याची गरज आहे. आज या ठिकाणी अभिकाकांचा स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेच्या उपाध्यक्षपदी त्यांना काम करण्याची संधी मिळाली, दिली, त्यांच्या कर्तृत्वानं ती मिळाली. या निमित्तानं स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेनं सुद्धा निश्चितपणानं काही मूल्य पाळलेली आहे, काही तत्व पाळलेली आहे. फार कमर्शियल या नव्या नव्या कोर्सेसकडे न जाता जे काही सामान्य माणसांच्या मुलांना शिक्षण गरजेचं आहे त्याच्यावर अतिशय चांगल्या पद्धतीनं फोकस करून ही शिक्षण संस्था चालवत आहे. पण मला वाटतं अभय कुमार सर, तुमचं कोल्हापुरातलं जे कॉलेज आहे आजपर्यंत ते कोणी रेकॉर्ड मोडले असं नाही, इतके मेरिटचे विद्यार्थी त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. मगाशी माझ्या एका सहकाऱ्यांनी सांगितलं की माझा मुलगा श्रद्धा अकॅडमीमध्ये तांबे सरांच्याकडे आहे. पाटील साहेब, अलीकडच्या काळामध्ये आपण त्यांचे मेरिट पाहिले तर 60%च्या घरामध्ये मुलं ही सगळी मेरिटमध्ये येतात. ठीक आहे, घेताना त्यांचं मेरिट असतं, पण त्याला पॉलिश करणं, त्याला चांगल्या पद्धतीनं शिक्षण देणं, अशा अकॅडमी सुद्धा फार चांगल्या पद्धतीनं काम करतायत. तेव्हा अशा शिक्षण संस्थेमध्ये, मोठ्या शिक्षण संस्थेमध्ये या ठिकाणी अभि काकांना काम करण्याची संधी मिळाली. अभय कुमार सर असतील, जयंत पाटील साहेब असतील, या ठिकाणी अन्य सगळे त्यांचे सहकारी असतील, अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांना ती काम करण्याची संधी मिळाल्यानंतर त्यांनी तो कार्यक्रम घेतला. पाटील साहेबांची भेट घेतली, मला निरोप आला, मला भेटायला यायचं कारण नाही, माझा भाऊ आहे, त्या मला असले प्रोटोकॉल वगैरे कशाची आवश्यकता नाही, तुमची तारीख ठरली की मला सांगा, मी येतो. या सगळ्या गोष्टी आपण एवढ्यासाठी करतो की ज्या पदावर ते गेले त्यांना काम करण्यासाठी आणखी हुरूप आला पाहिजे. सामाजिक भान जपणारे, अतिशय सचोटीनं काम करणारा हा अभिकाकांचा स्वभाव आहे. आणि या सगळ्या गोष्टीमध्ये अभय कुमार सर निश्चितपणानं तुमच्या खांद्याला खांदा लावून अभिकाका सुद्धा या संस्थेच्या भरभराटीकडे आणखी नेण्यासाठी तुम्हाला सहकार्य करतील. आम्ही सगळी मंडळी निश्चितपणानं त्यांच्या बरोबर आहोत, हा विश्वास या निमित्तानं मी देतो. तुम्हाला सगळ्यांची एक 5-10 मिनिटं बसून पुढे मनाळीचा कार्यक्रम आहे, जाणं गरजेचं आहे, म्हणून आपल्यातनं जाण्याची परवानगी मागतो. पुन्हा एकदा परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो की त्यांच्या हातून या संस्थेच्या माध्यमातून समाजाचं चांगलं हित आणि त्याची प्रकृती निश्चितपणानं चांगली राहावी या दृष्टिकोनातून परमेश्वराला प्रार्थना करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.